Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, भीती वाटत नाही कशाची जेव्हा स्वामी असतात पाठीशी. भीती वाटत नाही कशाची जेव्हा स्वामी असतात पाठीशी. सतत सभोवताली जाणवणारी एक शक्ती म्हणजे स्वामी शक्ती. फक्त ठेवावी लागते आपल्याला त्यांच्यावर निस्सीम भक्ती. ठेवावी लागते आपल्याला त्यांच्यावर निस्सीम भक्ती. स्वामी भक्त हो, जो कोणी स्वामींवर डोळे झाकून विश्वास ठेवतो त्यांच्या प्रत्येक हाकेला स्वामी ओ देतात आणि त्यांच्या भक्तांसाठी धावूनही येतात. फक्त त्यासाठी आपला विश्वास मात्र तेवढा दांडगा असायला हवा. कारण बऱ्याचदा असं होतं की जेव्हा जेव्हा दुःख वाटायला येतं, जेव्हा जेव्हा संघर्ष वाटायला येतो, तेव्हा तेव्हा आपण स्वामींकडे शंका घेऊन बघतो आणि स्वामींना जाब विचारतो की माझ्याच वाट्याला हे दुःख का? पण त्यावेळेस आपण हे विसरून जातो की हे सगळं काही आपल्या कर्माचं फळ आहे, त्यामध्ये स्वामींचा काहीही दोष नाही. उलट आपण जर स्वामींच्या सानिध्यात आहोत तर स्वामी त्या दुःखाची झळ देखील आपल्याला जास्त बसू देत नाही. तर स्वामींवर अशाच पद्धतीचा विश्वास ठेवा आणि आजचा स्वामी संदेश जाणून घ्या. तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर तुमच्यासमोर तीन माळा दिसत असतील, त्यापैकी फक्त एक माळ तुमच्यासाठी तुम्हाला निवडायची आहे आणि स्वामी संदेश काय आहे हे देखील जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीची माळ निवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा संदेश काय आहे ते देखील सांगते. तर बघा, ज्यांनी दोन नंबरची माळ निवडलेली आहे ना त्यांना स्वामी काय सांगतात ते आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात की अरे बाळा, एखादी व्यक्ती आनंदात दिसते म्हणजे याचा अर्थ असा तर नाही ना की त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सगळं काही सुरळीत चालू आहे. अरे ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन तिचा सकारात्मक आहे. हे बघ, ह्या जगाच्या पाठीवर सगळ्यांच्याच वाट्याला सुख आणि दुःख येतं. फरक इतकाच आहे की काहींच्या वाट्याला ते काल आलं होतं तर काहींच्या वाट्याला ते आज आलं आहे. मग ते सुख असू दे किंवा दुःख असू दे, काहींना ते थोड्या कमी प्रमाणात मिळतं तर काहींना ते थोडंसं जास्त प्रमाणात मिळतं. फरक इतकाच आहे. पण तरीही जे जे वाट्याला आलं आहे ते त्याच्या त्याच्या कर्मानुसार मिळालेलं आहे. हे जरी त्या व्यक्तीने मान्य केलं तरीही तिला सुखाचा रस्ता गवसायला मदत होत असते. पण सगळेजण ह्या गोष्टींकडे बघण्यास विसरून जातात आणि आपला जो दृष्टिकोन आहे तो सतत नकारात्मक ठेवतात. ज्याचा दृष्टिकोन नकारात्मक असतो ना ती व्यक्ती आनंदात कधीच राहू शकत नाही. आणि जीवनाचं गूढ समजून घ्यायचं असेल तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला आनंद मानता आला पाहिजे, प्रत्येक गोष्टीत सुख शोधता आलं पाहिजे.
तुला असं वाटतं की तू आमची सेवा करतो म्हणजे आम्ही तुझे सगळे वाईट कर्म पुसून टाकावे, पण हो, तुझ्या कर्मात हस्तक्षेप करण्याचा अधिकार आम्हाला देखील नाही, पण तुझ्या दुःखाच्या प्रसंगातून बाहेर काढण्याचा अधिकार मात्र आम्हाला आहे. त्यामुळे तू आमचं नामस्मरण करतो म्हणजे ते वाया जातं असं अजिबात नाही. तुझं घेतलेलं प्रत्येक नाम आमच्यापर्यंत पोहोचतं आणि त्या प्रत्येक नामाची परतफेड आम्ही अगदी चोखपणे करत असतो, पण हे तुझ्या लक्षातच येत नाही. आणि म्हणून तुला ना आमचं प्रेम समजतं ना तुला आमची भक्ती समजते, कारण तुझा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील नकारात्मक आहे. अरे, देवदेव करणे म्हणजे आपल्या आयुष्यात फक्त सुखच येणे असा त्याचा अर्थ नाही ना. देवदेव करणं म्हणजे काय, तर फक्त आपल्या आयुष्यात सुख येणं हा उद्देश नसून आपल्या जीवनामध्ये जो कुठला प्रसंग येईल त्याला सामोरं जाण्याची ताकद मिळावी यासाठी आपल्याला देवाला शरण जायचं असतं. बघ, जेव्हा अशा दुःखाच्या प्रसंगातही तू आमच्याकडे येतो, आमच्याकडे विश्वासाने बघतो आणि दुःखाच्या प्रसंगाला देखील तू हसतमुखाने सामोरं जातो आणि त्या प्रसंगाला सामोरं जात असताना तुझ्या मुखात तू आमचं नामस्मरण ठेवतो, तर असा भक्त सदैव आमच्या स्मरणात असतो, असा भक्त सदैव आमच्या हृदयात वास करत असतो. आणि आणि अशा व्यक्तीला आम्ही त्याच्या वाईट कर्माचे भोग देखील संपवण्यासाठी मदत करत असतो. फक्त त्याचा विश्वास मात्र तेवढा असायला लागतो. अरे, जीवन जगायला मिळालं आहे तर जगून बघ आणि प्रत्येक गोष्टीला हसतमुखाने स्वीकार करायला शिक आणि दुःखातून बाहेर कसं पडायचं यासाठी प्रयत्न करायला शिक. बघ, प्रयत्न करणं हे तुझं काम आहे, पण तुझ्या प्रयत्नांना योग्य तो न्याय देणं हे माझं काम आहे, ते तू फक्त माझ्यावर सोड. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी तीन नंबरची माळ निवडली त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, प्रसंग कोणताही असू दे, दुःखाचा असू दे किंवा सुखाचा असू दे, कोणत्याही प्रसंगी तू आम्हाला आणि आमच्या सेवेला सोडू नकोस. भलेही सेवा केल्याने तुझं लगेच चांगलं होणार नाही, पण मात्र एक खरं आहे की तुझं वाईट देखील आमची सेवा कधीच होऊ देणार नाही. अरे, गरज नाही लागणार कुणाची भीती नाही वाटणार आम्ही सोबत असताना. गरज नाही लागणार कुणाची भीती नाही वाटणार आम्ही सोबत असताना. मार्गही सोपा होणार आणि अंधारही नाहीसा होणार आम्ही सोबत असताना. कुणाची का म्हणून तू वाट बघतो, उगाच कसली काळजी करतो आम्ही सोबत असताना. सामोरं जा हसत हसत संकटाला, नको घाबरू तू उद्याच्या भविष्याला. असाच आधार देणार आम्ही आमच्या भक्ताच्या आयुष्याला, असाच आधार देणार आम्ही आमच्या भक्ताच्या आयुष्याला.
अरे इतका जरी तू आमच्यावर विश्वास ठेवला ना तरीही आम्ही तुझ्यासाठी सदैव तयार असणार आहोत. फक्त विश्वास मात्र तेवढा कमी पडू देऊ नकोस, कारण विश्वास म्हटलं तर हे जग विश्वासावरच चालू आहे. आणि तुला जर विश्वास ठेवायचा असेल तर त्या बाळासारखा ठेव, ज्या बाळाला आई थोड्या वेळासाठी हवेत भिरभिरवते, परंतु तरीही त्या बाळाच्या चेहऱ्यावर थोडंही दुःख नसतं, थोडीही खाली पडण्याची भीती नसते. का? तर त्या बाळाला विश्वास असतो की माझी आई मला खाली पडू देणार नाही. तसाच विश्वास तू माझ्याप्रती तुझ्या मनात जागव, मग आम्हीही तुला कधी खाली पडू देणार नाही. आणि अशा वेळेस तुला मात्र आम्ही एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरची माळ निवडली त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी सांगतात, अरे आम्हाला कधी सांगू नको की तुझ्या अडचणी किती मोठ्या आहे, उलट तुझ्या अडचणींना विश्वासाने सांग की तुझा हा स्वामी किती मोठा आहे. माझ्यावर ठेवलेला विश्वास किती मोठा आहे हे जेव्हा तुला समजणार आहे तेव्हा तुझ्या समोर येणारं प्रत्येक संकट हे अगदी छोटं होणार आहे, त्याची तीव्रता ही अतिशय कमी होणार आहे. ज्यांनी ज्यांनी तुला विनाकारण त्रास दिला ना ते देखील एक दिवस तुझा ध्यास घेतील. जे तुझी निंदा करत होते ना ते देखील तुझी स्तुती करू लागतील आणि जे तुला कडवे बोल बोलत होते ते देखील तुझे गोडवे गाऊ लागतील. फक्त तू आमचं बोट सोडू नको, तुझे सोन्यासारखे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. अरे जो आमचा हात धरतो ना त्याला उभ्या आयुष्यात कोणाचेच पाय धरायची गरजच पडत नाही, कारण हा ब्रह्मांड नायक जर तुझ्या सोबत आहे तर तू घाबरतोस कशाला या छोट्या मोठ्या संकटांना. अरे संकट म्हटलं तर आयुष्याचा एक भाग आहे आणि तुझं हे आयुष्य तुझ्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन कोरं पान घेऊन येणार आहे. तुला ह्या पानावर सकारात्मक विचार मांडायचे की नकारात्मक विचार मांडायचे हे तुझं तुला ठरवायचं आहे, कारण तू जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. आणि जर तू सकारात्मकतेच्या दिशेने वाटचाल करत असशील तर मी तुला एकच सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.